शालेय विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला वाव मिळावा या हेतूनं लायन्स क्लब मार्फत केर्ले इथल्या हनुमान हायस्कूलमध्ये इको फ्रेंडली गणपती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग नोंदवून श्रींच्या विविध मूर्ती बनवल्या. स्वतःहून बनवलेल्या आकर्षक मूर्ती पाहून विद्यार्थ्यांचे चेहरे फुलले होते. पर्यावरण रक्षणाचे धडे बालवयापासूनच विद्यार्थ्यांना मिळावेत, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं लायन्स क्लबच्या वतीनं करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या हनुमान हायस्कूलमध्ये पर्यावरणपूरक गणेशमूर्ती बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं. श्रींच्या मूर्ती बनवण्यासाठी लागणारी टेराकोटा माती लायन्स क्लबनं उपलब्ध केली होती. कला शिक्षक अमन शेख यांनी मूर्तिकाम, शिल्पकला यांचं प्रशिक्षण दिलं. दरम्यान विद्यार्थ्यांकडून मूर्ती बनवून घेण्यात आल्या. या उपक्रमासाठी लायन्सचे SR Patil यांचं सहकार्य लाभलं. यावेळी मुख्याध्यापक MP Kachare, Lions club अध्यक्ष श्रद्धानंद रणदिवे, RD Mahapure, KS Jadhav, DD Vasave, Rutuja Padwal तसंच दालमिया भारत फाउंडेशनचे प्रफुल्ल गायकवाड, विष्णू गुरवळ उपस्थित होते.